तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Brahma Kumari दिदींनी पोलिसांना राख्या बांधून साजरे केले रक्षाबंधन. ब्रह्मकुमारी सेवा केंद्र खामगावच्या वतीने रक्षाबंधन हा भाऊ बहिणींच्या नात्यांचा पवित्र सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने ओम शांती केंद्रातील ब्रह्मकुमारी दिदींनी शहरातील पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत पोलीस बांधवांना राख्या बांधून बंधुभाव व एकात्मतेचा संदेश दिला. मंगळवारी सकाळी घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात सुषमा दिदी यांनी रक्षाबंधन हा निस्वार्थ प्रेम, एकता, पवित्रता व परिवर्तन याची साक्ष देणारा भारतातील मोठा उत्सव आहे. बहिणीने भावाला रक्षासूत्र बांधून पवित्र नात्याला व विश्वासाला जोपासण्याचे अभिवचन दिले आहे. आत्म्याचे अर्थात आत्मिक स्वरूपाने विचार केल्यास सर्व मनुष्य एकाच ईश्वराची मुलं आहेत. त्यामुळे ही राखी अध्यात्मानं घेतलेलं एक बंधन आहे. ह्या बंधनात आपण आपल्याला बांधून सर्व श्रेष्ठ कर्म करून रक्षा करू शकतो, असे प्रतिपादन करून रक्षाबंधनाचं महत्त्व या ठिकाणी विशद केलं. MCN news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.